नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे कला ऑफिसमध्ये तिला सुचलेली आयडिया सांगत असते. आपण जर चांदीकर आणि दागिने एक ग्रॅम गोल्डमध्ये बनवायला सुरुवात केली तर, आणि ते कसं करता येईल ते पण विचार करते. तेव्हा आबा सगळ्यांना सांगतात की आपल्या कलेक्शनचं नाव कला आविष्कार म्हणूयात आणि हे डिझाईन गणपतीमध्ये लॉन्च करूयात. म्हणजेच आता पाच दिवसात कलेक्शन सुरू व्हायला हवं. आणि मग त्यानंतर रात्री अद्वैत कलाला किचनमध्ये जाऊन म्हणतो, तिकडे तू कमिटमेंट देऊन आली आहेस, लक्षात आहे ना तुझ्या? तेव्हा कला म्हणते, कमिटमेंट करताना मला हे माहीत नव्हतं ना की घरी पाहुणे येणार आहेत म्हणून, आणि याआधी मी तुला कमिटमेंट दिली आणि ती पूर्ण झालेली नाही असं कधी झालेलं नाही. तर अद्वैत मनात विचार करतो की या अति आगाऊने मला उद्या तोंडावर नाही पाडलं तर माझं नुकसान होईल आणि माझी इमेजसुद्धा खराब होऊ शकते. तर कला अद्वैतला दिलेली कमिटमेंट कशी पूर्ण करेल हे बघणं रंजक ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.